लाला, बहुत ही जल्द किसी की फील्डिंग लगने वाली है, थोड़ा रुको, तीन सौ दो की खबर आने वाली है. खबर कैसे? रोक आणि ठोक.
पंचवीस जून रोजी इंस्टाग्रामवर अपलोड केलेल्या रीलमध्ये आकाश मोरे म्हणाला की, बहुत जल्द किसी की फील्डिंग लगने वाली है, जरा रुको, तीनशे दोन की खबर आने वाली है. खबर कैसी? रोख आणि ठोक असे म्हणणारा पाचोरा शहरातील युवक आकाश मोरे याची पाचोरा शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात शुक्रवारी चार जुलै रोजी भरदिवसा मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञातांनी सव्वीस वर्षीय या तरुणावर गावठी कट्ट्याने तब्बल बारा राऊंड फायर करत निर्घृण हत्या केली. मृताच्या शरीरावर इतक्या गोळ्या घालण्यात आल्या की त्याच्या शरीराची अक्षरशः चाळण झाली होती. हा रील बनवणाराच रिअलमध्ये मरण पावल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
लाला, बहुत ही जल्द किसी की फील्डिंग लगने वाली है, थोड़ा रुको, तीन सौ दो की खबर आने वाली है. खबर कैसे? रोक आणि ठोक.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.